महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर त्र्यंबक रोडवर भीषण अपघात. कंटेनरच्या धडकेत दुचाकीस्वार महिलेचा जागीच मृत्यू, नागरिकांचा प्रशासनावर संताप. सातपूर त्र्यंबक रोडवरील रोहित पेट्रोल पंपासमोर आज दिनांक 27 नोव्हेंबर दुपारीच्या सुमारास 12 वाजेच्या दरम्यान झालेल्या भीषण अपघाताने परिसर हादरून गेला. मागून वेगाने येणाऱ्या कंटेनरने दुचाकीला दिलेल्या जोरदार धडकेत एका महिलेचा जागीच मृत्यू झाला असून नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट आहे. पपया नर्सरीकडून सातपूरकडे जात असलेली ॲक्टिवा क्रमांक MH 15 DK 9372 ही दुचाकी अचानक मागून आलेल्या कंटेनर क्रमांक GJ 06 BT 0271ने जोरदार चिरडली. धडक इतकी जोरदार होती की दुर्दैवी महिलेचा मृत्यू क्षणात झाला. ट्रकच्या चाकाखाली आल्याने महिलेच्या डोक्याच्या भागाचे अक्षरशः चेंदामेंदा झाले असून पाहणाऱ्यांचे हृदय पिळवटून टाकणारे दृश्य समोर आले. या अपघातानंतर स्थानिक नागरिक संतप्त आहेत. गेल्या काही महिन्यापासून सातपूर त्र्यंबक रोड परिसरात कंटेनर व जड वाहनांचे अवैध पार्किंग मोठ्या प्रमाणावर वाढले असून यामुळे वारंवार अपघातांची मालिका सुरूच आहे. यापूर्वीही अशाच प्रकारे अनेक नागरिकांचे जीव गेले असून पोलीस प्रशासनाकडून ठोस कारवाई न झाल्याने लोकांमध्ये रोष वाढत आहे. नागरिकांनी पोलीस व वाहतूक विभागाने तात्काळ क्षेत्रातील अवैध पार्किंगवर कारवाई करावी, कंटेनर हालचालीवर नियंत्रण आणावे व CCTV निरीक्षण वाढवावे अशी मागणी केली आहे. अपघातानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेबाबत स्थानिक नागरिकांनी अधिकची माहिती दिली आहे, पाहूया सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी संपादक प्रकाश बागुल, सातपूर.
कंटेनरवाला मोबाईलवर बोलत चालला होता, त्याचं लक्ष नव्हतं, त्यांनी या गाडीला धक्का दिला स्कूटीला. त्या महिला खाली पडल्यानंतर ते टायर त्या महिलेच्या डोक्यावरून गेलं, तिचा मेंदू अक्षरशः फुटलाय. कंटेनरवाल्यांना दिवसा शहरामध्ये ट्रॅफिकला परवानगी नसतानाही शहरामध्ये दिवसभर ट्रॅफिक करतात. यांना संध्याकाळचीच परवानगी आहे. नाशिक शहरामध्ये वारंवार या त्र्यंबक रोडवर, आंबट लिंक रोडवर घटना घडत आहे. असंख्य कंटेनरवाले रस्त्याच्या दोन्ही बाजूला पार्किंग करते आणि नागरिकांचे बळी जात आहे. पोलीस प्रशासनाला विनंती आहे नागरिकांच्या वतीने की या कंटेनरचं तात्काळ शहरातली दिवसभरातली ट्रॅफिक बंद करून यांना फक्त सायंकाळी रात्रीचे 9 ते सकाळी 6 वाजेपर्यंत शहरामध्ये परवानगी द्यावी. दिवसभर यांची ट्रॅफिक शहरामध्ये झाली नाही पाहिजे अशी पोलीस प्रशासनाला कळकळीची नम्र विनंती.
दरम्यान
सातपूर प्रशासनाला विनंती केली आहे, 8 दिवसात जर कंटेनरवर काही कारवाई केली नाही तर सातपूरकर म्हणून कंटेनरवर आम्ही कारवाई केल्यानंतर पोलीस प्रशासन याला जबाबदार राहील. कायदा सुव्यवस्था सांभाळण्याचं काम पोलीस प्रशासनाचं आहे, तर आमच्यावर कुठलेही गुन्हे दाखल करू नका नंतर आम्ही जर काही कारवाई केली तर.
याच्या अगोदर सुद्धा कंटेनरमुळे त्र्यंबक रोड साईडला पण 2-3 जणांचा जीव गेलेला आहे आणि आता सुद्धा आपल्या मागं कंटेनरच्या रस्त्यावरती पार्किंग सर्रासपणे सुरूच आहे. आता तुम्ही प्रशासनाला नेमकी विनंती काय करणार आहे, काय बोलणार नेमकं, आता भूमिका काय राहणार तुमची?
याबाबत वेळोवेळी सातपूरकरांनी निवेदनं दिले, सर्व पक्ष पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी निवेदनं दिले, पण वारंवार निवेदनं देऊन जर याकडे दुर्लक्ष होत असेल तर नागरिकांना कायदा हातात घ्यावा लागेल का काय, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. कंटेनरवर जर पोलीस प्रशासनाने कारवाई केली नाही तर नाशिककर, सातपूरकर म्हणून या कंटेनरचा बंदोबस्त कसा करायचा हे आम्हाला माहिती आहे.
नेहमीच निवेदन देण्यात आलेले की दिवसा या कंटेनर पार्किंगला इथे जागा देऊ नये, या परवानगी नसावी. हे कंटेनर दिवसभर इथे पार्किंग करतात, कोण फोनवर बोलत गाडी चालवतात, अशा बऱ्याच गोष्टी असतात. यामुळे ॲक्सिडेंटचे प्रमाण दर महिन्याला होते. तर वाहतूक शाखेला आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे की ते वेळेतच उपाय करा, नाही तर असे अनेक जीव जातील. हे काय आपल्याला याच्यात परवडणार नाही.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे जे कंटेनरवाले यांना पार्किंगची सुविधा करून दिलेली आहे, पण इकडचे जे स्थानिक जे ट्रक टर्मिनलवाले त्यांनी कंटेनरवाल्यांना सांगून सुद्धा ते जाणीवपूर्वक या ठिकाणी पार्किंग करतात.
कंटेनरवाल्यांना हे नियम माहीत नाही, पण ज्यांची कंपनी असेल किंवा जो काही कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांना हे सर्व गोष्टी माहिती आहे, तर त्यांनी याच्यावर उपाययोजना केली पाहिजे.
शिपिंग या कंटेनर
अजूनही तुम्ही बघाल तर रस्त्यावर सगळे कंटेनर्स चालूच आहे. तर दिवसा यांची या शहरातून तरी परवानगी नसावी आणि जे असेल तर इथे ट्रॅफिक पोलिसांनी नियमात नाहीये, तर ट्रॅफिक पोलिसांनी यांच्यावर ॲक्शन घ्यायला पाहिजे.
परवानगी नाही, नाहीच आहे, नियमात नाहीच आहे.
या कंपनीची गाडी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.